नमस्कार मित्रांनो, माझे एक छोटं भाऊ गाणं म्हणले, तुम्हाला चांगलं वाटल्यावर लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. काय तुझ्या प्रेमात तुझ्या विनाचा ग सजना, तुम्हाला सोडून गेली ससार ग. विचार येतोय मर मला आठवण तुझी येत ग, नाही भरोस तिच्या येत नाही प्रात. माझं जीवाचं राणी मी तुलाच मागितलं ग, माझं जीवानं सार राणी मी तुलाच मागितलं ग. मरून गेलो तर सारा ग, वेडा झालो तुझ्या प्रेमात. विचार येतोय का दिवसाचा, सोडून गेलीस एकटा ग. आता प्रेमात आंधळा झालो, तुझ्या जीव खरावी लावला तुला ग. तुझ्याशिवाय कुणी सुद्धा ग, विचार येतोय मरण्याचा ग. आ, तुझ्या विनाचा करमत नाही. I love you रे तेरे मेरे, जीवाची माझा तोडून गेलीच सार प्रेम होतो. तुझ्या प्रेमाची सोगन मला सोडून नकोस जाऊ मला, तुझ्या प्रेमाची सोगन तुला नको सोडून जाऊ मला. तुझ्या विनाचा कसा मी जगुल, विचार येतो एका दिवसात. अग बाय अग बाय अग बाय, जानू बिना रंगाचा नाही. अग बाय अग बाय अग बाय, जानू बिना रंगाच नाही. कुठं देणं देणं शोधेन झालं, त्याच्यासाठी येऊच बहजन. माझा जीवा माझा जीवाच नाही, तिनो बिना रंगाच नाही. अग bye I I I I I I, जानू बिना रंगाच नाही. अग बाय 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 बाय. कपच कपचच कांदा कपट्यानं बोटा सुरीत वाजवली, हाताला झटका लागला तरी कढी तापवली. तुमच्यासाठी स्पेशल एवढं मोठी केशल, पाहुणा जेवलं का, पाहुणा जेवलं का, पाहुणा जेवलं का. तुझ्या प्रेमाची शपथ तुला सोडून जाऊ नकोस मला, तुझ्या प्रेमाची शपथ तुला सोडून जाऊ नकोस मला, तुझ्या प्रेमाची शपथ तुला सोडून जाऊ नकोस मला. कसं वाटलं भावानो माझं गाणं? लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक.